श्री स्वामी समर्थ. आज आपण एकादशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सगळेजण एकादशी उपवास करतात किंवा पाळतात, पण नेमकं एकादशी म्हणजे काय हे कोणाला माहिती आहे का? तर ते आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. एकादशी हा शब्द संस्कृतमधून आलेला असून एका अधिक दशी म्हणजे चंद्राच्या वाढत्या आणि कमी होणाऱ्या काळातील अकरावा दिवस, म्हणजेच प्रत्येक महिन्यात दोन वेळा एकादशी येते. एक शुक्ल पक्षात पौर्णिमेनंतर आणि दुसरी कृष्ण पक्षात अमावस्येनंतर येते. वर्षभरात किती एकादशी असतात? तर वर्षभरात एकूण चोवीस एकादशी असतात. अधिक मास पुरुषोत्तम मास आला तर एकादशीची संख्या चोवीस ऐवजी सव्वीस होते, कारण की एक महिना वाढतो म्हणून दोन एकादशा वाढतात, म्हणून त्यावेळेस एकूण सव्वीस एकादशा असतात. एकादशीचे धार्मिक महत्त्व पाहायचे झाल्यास भगवान विष्णूंची आराधना म्हणजेच एकादशी ही विष्णू भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानली गेली आहे. उपवास, ध्यान, भजन, कीर्तन यामुळे आत्मशुद्धी होते. शास्त्रानुसार एकादशीचे व्रत केल्यानंतर जन्माजन्मांतरीचे पाप नष्ट होतात. मोक्ष प्राप्तीसाठी देखील हा उपवास केला जातो. एकादशी व्रत केल्यास मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. काय करावे एकादशीच्या दिवशी? तर एकादशीच्या दिवशी सामान्यतः अन्न न घेणे म्हणजे शरीर शुद्धी व आत्मसंयम म्हणजे उपवास करणे, सात्विक फलाहार करणे, आहार पचन शक्ती वाढण्यासाठी. त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे जेणेकरून आपली मनशांती होईल. त्यानंतर रात्री जागरण, भजन, कीर्तन, भक्तिभावात रमणे हे देखील एक त्यातला भाग आहे. द्वादशीला पारणे व्रत पूर्णत्व होते. एकादशीला काय खायचं आणि काय खाणं टाळावं? तर एकादशीला तुम्ही फलाहार करू शकता. साबुदाणा, राजगिरा, बटाटा, दूध, साखर, शेंगदाणे हे खाऊ शकता. पण काय टाळावं? तर तांदूळ, गहू, डाळी, मांसाहार, कांदा, लसूण, मद्य, पिठले, भाज्यांचे पदार्थ शक्यतो टाळावे. तर या दिवशी पचनशक्ती कमकुवत असते, म्हणून उपवासाचा आरोग्य दृष्टीचाही फायदा आपल्याला होत असतो. मानसिक स्थिरता आणि आत्मनियंत्रणासाठी एकादशी उपवास अत्यंत उपयुक्त आहे. एकादशीची विशेषता काय? तर देव उठणे एकादशी विवाह सुरू होतात. आषाढी एकादशी विठोबा वारी पंढरपूर यात्रा, कामदा एकादशी पापमुक्ती, मोहिनी एकादशी मोहाचा नाश करणारी, निर्जला एकादशी सर्व एकादशीपेक्षा श्रेष्ठ.
एकादशी व्रत कथा थोडक्यात तुम्हाला सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदा युधिष्ठिराने श्रीकृष्णाला विचारले की एकादशीचे व्रत का करतात? तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले की या व्रताने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि वैकुंठ संपत्ती प्राप्त करतो. प्रत्येक एकादशी मागे वेगवेगळी धार्मिक कथा आहे. एकादशी म्हणजे चंद्राच्या प्रत्येक पक्षातील अकरावा दिवस. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी म्हणजे वर्षात साधारण चोवीस ते सव्वीस एकादशी. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा, उपवास आणि नामस्मरण केलं जाते. एकादशीला तांदूळ, कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप श्रेष्ठ मानला जातो. दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारायण करून उपवास संपवतात. पापांचे क्षालन, मनशांती व मोक्ष प्राप्ती यासाठी एकादशी व्रत श्रेष्ठ मानले गेले आहे. एकादशी म्हणजे केवळ उपवास नव्हे, ती आहे आपल्या मनाचं शुद्धीकरण, भक्तीचा अनमोल सण, विष्णूचं नामस्मरण, तुळशीचं पूजन आणि मनशांतीचा अनुभव. या दिवशी मिळतो आत्मिक समाधानाचा खरा अर्थ. तर चला प्रत्येक एकादशीला उपासनेचा हा दिव्य संकल्प करूया आणि आपल्या जीवनात सत्कर्म, श्रद्धा आणि भक्ती यांची नितांत श्रीमंती साठवूया. ओम नमो नारायण. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका आणि खाली ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.